शिक्षकांचा पगार हा शिक्षण विभागाकडून आपल्या राज्यातल्या सगळ्या जातो. हे महानगरपालिका आणि नगरपालिकेची आस्थापना तेवढी नगर विकासकडे आहे. त्यामुळं त्यांची मेडिकलची बिलं निघणं, पगार वेळेवर न होणं, 50% शासन देते. आमची मागणी आहे की 100% शासनानं द्यावं. जसं जिल्हा परिषदला सगळ्या शाळांना आपण 100% देतो, ती बऱ्याचदा चर्चा झालेली आहे. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हा पगाराचा विषय हा शालेय शिक्षण विभागाकडेच तो गेला पाहिजे, जेणेकरून एक प्रोसेस त्यांची शिक्षण विभागाची आहे, नाही तर नगर विकासाला प्रायोरिटीवर नाही आहे. तर तशा संदर्भात काय एखादी संयुक्त बैठक घेऊन शासन त्याचा विचार करेल का?
बंटी पाटील साहेबांनी जो मुद्दा मांडला तो महानगरपालिका आणि शालेय शिक्षण विभागाच्या शिक्षकांच्या संदर्भातला आहे. एक वस्तुस्थिती खरी आहे की शालेय शिक्षण विभागामध्ये जे शिक्षक आहेत त्यांना जे बेनिफिट्स आहेत ते महानगरपालिका आणि नगरपालिकेला असले पाहिजेत, या मताशी दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि याच्यामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत या बैठकीचं आयोजन केलं जाईल.